नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कलेजी मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कलेजी आहे, ही मी अर्धा किलो घेतलेली आहे. आपल्याला लाग-, लागणार आहे लिंबू रस, हळद, मसाला, गरम मसाला, हे आहे आलं लसूणची पेस्ट आहे आणि मीठ आहे. लिंबू रस आपल्याला लागणारच आहे, कारण की हा, कलेजीला खूप उंबस वास असतो, तो वास जाण्यासाठी आपल्याला लिंबाचा रस टाकावाच लागणार आहे, त्यामुळे लिंबाचा रस आवश्यक आहे. हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता हे आता सगळं चांगलं मिक्स झालं आहे. आपण ते बाजूला ठेवूयात आणि फोडणी द्यायला सुरुवात. आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण सुरुवातीला यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकूयात. मगाशी आपण कलेजीला आलं लसूणची पेस्ट लावलेली होती, त्यामुळे जास्त नाही टाकायची आपल्याला, थोडीच टाकायची आहे. त्यानंतर हे आपण कलेजी जी लावलेलं होतं त्याला आलं लसूण पेस्ट आणि हे टा-, लावलेलं होतं लिंबाचा रस, हळद, मीठ, ती आपण टाकून घेऊयात. ती चांगली तेलावर परतूयात. आता आपण यामध्ये एक एक मसाले टाकायला सुरुवात करूयात. हा लाल मसाला आहे, मालवणी मसाला आहे हा, तो मी इथे दीड चमचा टाकतीये. त्यानंतर गरम मसाला, हळद मीठ आपण मगाशीच लावलेलं होतं, त्यामुळे आत्ता नाही टाकायचं आहे आपल्याला. आणि हे आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपण आता याच्यामध्ये मसाला आणि गरम मसाला मिक्स करून घेतलाय. आता आपण इथे झाकण ठेवून शिजवूयात. हे याच्यामध्ये पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, पाणी त्याला सुटतं आणि ते शिजतंय आपणच. तुम्ही पाहू शकता ह्याला आता पाणी सुटलंय. असंच पाणी सुटतं त्याला, म्हणून आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज लागत नाही. आता आपण पुन्हा झाकण ठेवूयात शिजेपर्यंत. तुम्ही पाहू शकता आता आपली कलेजी शिजलेली आहे, त्याला तेल पण सुटले बाजूनी. खाण्यासाठी तयार आहे कलेजी. तुम्हाला ही कलेजी मसाल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.